बोधिसत्व महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक साजन मेंढे आणि विशाल चव्हाण यांच्या हस्ते होत आहे. बालाजीराव चव्हाण आणि सर्व काँग्रेसचे पदाधिकारी या ठिकाणी आपण ज्यांची भीम गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आणि रऊफभाई या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना विनंती आहे की आपण मान्यवरांच्या उपस्थित मान्यवरांच्या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. नांदेड वगळा महानगरपालिकेचे विद्यमान नगरसेवक आलिमभाई यांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. अब्दुल रऊफ साहेब यांची सुद्धा या ठिकाणी पक्ष गुजरिया संजय वाघमारे सुद्धा विनंती आहे, आपण सुद्धा या ठिकाणी सुक्रिया. महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा. थांबलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, काँग्रेस कमिटीच्या वतीने आपल्या या ठिकाणी मनपूर्वक आभार मानण्यात येत आहे. नांदेड वगळा महानगरपालिकेचे उभ्या टाकलेल्या सर्व बांधवांना पुन्हा पुन्हा विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. साधनजी बेंद्रे आणि विशाल विशाल चव्हाण यांच्या बुद्ध भीम गीताच्या कार्यक्रमाला या ठिकाणी
त्यांना विनंती आहे, जे कोणी युवक थांबलेले आहेत, त्यांनी या पाठीमागच्या साईडला.
कृपया.
आम्ही हक्क समान लाभले, माणूस झालो आम्ही हक्क. भीमरायाला माझे वंदन पहिले, माझे वंदन पहिले, माझे वंदन पहिले.
अरे क्या बताऊं उनकी मैं कहानी. या ठिकाणी जमलेले आहेत, दोन्ही हात वर पाहिजे. अरे क्या बताऊं.